आता आपण तेर गावात आहोत शेजारीच तेरना धरण आहे तिथे चोवीस तासामध्ये दोनशे एम एम पाऊस रेकॉर्ड झालेला आहे त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की कशा पद्धतीचा पाऊस झाला आहे अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आहे जवळा दुधगाव दोन तीन गावात जाऊन आले पुढे आता अजून जाणार आहे प्रचंड प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालं आहे अनेक घरांमध्ये पाणी गेलं आहे आणि प्रशासन सकाळपासूनच कामाला लागलं आहे तहसीलदार मॅडम तर आपल्या बरोबरच आहेत आणि तला सगळे तलाठी जे आहेत ते फील्डवरती आहेत त्यामुळे आपल्याला मला आवर्जून सांगायचं दे आहे की पंचनामे करून घेण्याच्या बाबतीमध्ये हा सर्वांनी थोडंसं सतर्क राहायला हवं आपल्याला माहिती आहे की आधीच्या टप्प्यामध्ये देखील असाच प्रचंड पाऊस पडला होता आणि पंचनामे झाले तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान किती क्षेत्राचं झालं याची नोंद आहे आपल्याकडे पण आता परत एकदा पाऊस पडल्यामुळे नुकसान अजून वाढलेलं आहे त्यामुळे शंभर टक्के नुकसान म्हणजे शंभर शंभर टक्के क्षेत्रावरती तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे असं मला सगळीकडे सांगितलं जात आहे आणि त्यामुळे अपेक्षा हीच आहे की अनुदान जे आहे ते आपल्याला सर्वच क्षेत्राला मिळायला हवं एनडीआरएफ एस अनुषंगाने जिथे तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालंय ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे अजून दुसरी एक अडचण अशी झालेली आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सरासरीच्या तुलनेत पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पाऊस झालेला आहे सततच्या पावसाचं जे आपण निकष लावला त्याच्यामध्ये एक अट अशी होती की सरासरीपेक्षा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पाऊस जर पडला तर मग आपण एनडीआरएफ एस निकषाप्रमाणे राज्य सरकारच्या माध्यमातून मदत करत होतो तर त्या निकषाच्या बाबतीमध्ये बैठक पुढच्या <laughs> आठवड्यात आठ दहा दिवसात लागेल तो विचार देखील करावाच लागणार आहे कारण अनेक ठिकाणी सलग पाच दिवस दहा दहा एम एम पाऊस पडला नाही परंतु त्यापेक्षा जास्त नुकसान जे आहे ते नक्कीच झालेलं आहे तर त्याचा देखील विचार शासन स्तरावरती चालू आहे आपले आदरणीय कृषि मंत्री भरणेमामांबरोबरही चर्चा झालेली आहे सम संबंधित सचिवांबरोबरही चर्चा झाली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या आणि मंत्रिमंडळाच्या स्तरावरती हा विषय लवकरच नेण्याचा आमचा प्रयत्न आहे